नमस्कार, आपण पाहतात Abhijat Marathi. National Bank for Agriculture Rural and Development, जी की केंद्र शासनाच्या धर्तीवरती केंद्र शासन ही बँक चालवत असतं. Wholly owned by Government of India. India गव्हर्नमेंटची मित्रांनो ही बँक आहे, ज्याला NABARD, N B A R D, NABARD असं म्हटलं जातं. ही जी बँक आहे, इथे नाबार्डचा आपण लोगो पाहत आहोत. या ठिकाणी Recruitment post for Assistant Manager Grade A, ज्याला आर डी बी एस असं म्हटलं जातं, लीगल प्रोटोकॉल सिक्युरिटी सर्व्हिस, अशा पंच्याऐंशी जागा मित्रांनो निघलेल्या आहेत वेगवेगळ्या पदासाठी मित्रांनो, ज्याचा की खूप उत्तम दर्जाचा अभ्यास आहे आणि तो या ठिकाणी बरोबर मॅनेजर पदापर्यंत जाणार आहे. आणि वेगवेगळ्या जागा निघलेल्या आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातील जागा निघलेल्या आहेत. क्वालिफिकेशन खूप तगडं आहे मित्रांनो. या ठिकाणी केवळ पदवी जरी आपली झालेली असेल तरी आपण या ठिकाणी अर्ज भरू शकता. Application and invited for Indian citizen for the post of Assistant Manager in Grade A. गट ग्रुप अच्या जागा या ठिकाणी भरलेल्या आहेत. गट अच्या जागा या ठिकाणी Rural Development Banking Service R D B S, Rural Development Banking Service R D B S Legal आणि Protocol Security Service in National Banking for Agriculture and Rural Development NABARD. Candidates can apply online. Online application आपण करू शकता. म्हणजेच नाबार्डची ही वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे. आठ नोव्हेंबरपासून तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपण या ठिकाणी अर्ज करू शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशन आपण करू शकतो. ऑनलाईनच्या व्यतिरिक्त अ, कुठलंही ॲप्लिकेशन स्वीकारलं जाणार नाही. आपल्याला काही जर अडचण आली तर ही जी लिंक दिलेली आहे, H T T P S hash या ठिकाणी C G R S dot I B P S dot in या लिंकवर जाऊन आपण आपल्या संबंधित जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांना विचारू शकता. नाबार्ड ऑफिसर ग्रेड ए या बाबतीत आपण त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकता किंवा ईमेल त्यांना करू शकता जर आपल्याला काही अडचण असेल तर. ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याचा जो दिनांक आहे तो आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. ऑनलाईन फीस इंटिमेशनचे जे चार्ज आहे ते तीस नोव्हेंबरपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी जमा करायचे आहे. शेवटची तारीख तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. फेज वनची जी एक्झाम आहे, online examination R D B S, जी की I B P S घेत असतं मित्रांनो परीक्षा आणि ही वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. फेज टूची जी ऑनलाईन एक्झामिनेशन आहे ती पंचवीस जानेवारी दोन हजार पंच सव्वीस दिव या दिवशी आहे. आणि फेज थ्रीची जी अ, एक मुलाखत टाईप मुलाखत टाईप या ठिकाणी सायकोमेट्रिक टेस्ट घेत असतं, तर date will be announce later on the website. वेबसाईटवरती त्या त्या ठिकाणी डेट मिळणार आहे. अशा पद्धतीची जाहिरात आपण या ठिकाणी पाहू पाहत आहोत. या ठिकाणी पूर्ण जाहिरात मित्रांनो, आरक्षित जाहिरात जे आहे त्याचं रजिस्टर रिझर्वेशन कसं आहे हे रिझर्वेशन आपण या ठिकाणी पाहूयात आणि पद कोणकोणते आहेत याबाबतीत थोडी चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. जनरल या ठिकाणी पद आहे मित्रांनो अठ्ठेचाळीस या पोस्ट भरल्या जाणार आहेत. चार्टर्ड अकाउंटच्या चार पोस्ट खाली आहेत, त्या भरल्या जाणार आहेत. कंपनी सेक्रेटरी जे आहे ते दोन पोस्ट या ठिकाणी अवेलेबल आहेत. फायनान्ससाठी पाच पोस्ट अवेलेबल आहेत. कॅम्प्युटर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या दहा पोस्ट अवेलेबल आहेत. ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगची एक पोस्ट त्या ठिकाणी आहे. नंतर आपण पाहूयात प्लांटेशन अँड हॉर्टिकल्चर, तर याच्या जागा दोन आहेत.
फिशर्स ज्याच्या जागा या ठिकाणी दोन आहेत. फूड प्रोसेसिंगच्या दोन जागा या ठिकाणी आहेत मित्रांनो. त्यानंतर डेव्हलपमेंट अँड सॉईल सायन्स जे असतं, माती परीक्षण, त्याच्या दोन जागा या ठिकाणी आहेत. सिव्हिल इंजिनिअरिंग, स्थापत्य अभियंता यांची जागा मित्रांनो, यांची या ठिकाणी जागा आहे आणि ती आहे दोन जागा या ठिकाणी आहेत. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या दोन जागा मित्रांनो आहेत. मीडिया स्पेशालिस्ट याची एक जागा या ठिकाणी आहे आणि इकॉनॉमिक्सची दोन जागा आहेत. अशा पंच्याऐंशी जागा या ठिकाणी आहेत. तर या पूर्ण जागा आपण या ठिकाणी पाहूयात, ज्याला की ए एम लिगल, माफ करा, एक्क्याण्णव पूर्ण जागा एक्क्याण्णव आहेत आणि एक्क्याण्णव जागेमध्ये आपण लिगल जे आहे ए एम असं जो एक एका पदाचं नाव आहे, R D B S A M असं प्रोटोकॉल अँड सिक्युरिटी आणि लिगल अशा दोन जागा या ठिकाणी सर्वसाधारणमध्ये भरल्या जातात. चार जागा सर्वसाधारण यश या जागा त्या आहेत. चला पुढे पाहूयात आपण. या स्पेशल कॅटेगरीसाठी या जागा आहेत आणि एक्क्याण्णव पदे अशा पद्धतीची भरली जाणार आहेत. पूर्ण पदे एक्क्याण्णव आहेत. त्याच्यासाठी लागणारं रिझर्वेशन काय आहे, पूर्ण आरक्षण या ठिकाणी डिसेबिलिटीचं आरक्षण काय आहे, पी डब्ल्यू बी डीचं आरक्षण या ठिकाणी काय आहे, पूर्ण आरक्षण या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक आहे मित्रांनो. फॉर्म कसा भरायचा, फॉर्म कुठे भरायचा, I B P एसची आपण लिंक या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. अशा पद्धतीचा फॉर्म पूर्ण पाहत आहोत आणि हे पाहत असताना आपण जातोय कॅटेगरी काय असावी. जनरल जी जागा होत्या, ज्याच्या खूप साऱ्या जागा या ठिकाणी आहेत, त्यांच्यासाठी कॅटेगरी काय आहे, ज्याचं की नाव म्हटलं जातं Assistant Manager in Grade A, यांचंही स्पेशल कॅटेगरी आहे. Bachelor degree in any subject from any recognise university. आपल्याला कुठल्याही अधिकृत युनिव्हर्सिटीची पदवी पाहिजे, कुठलीही पदवी चालते, एनी सब्जेक्ट म्हटलं इथं, आणि म्हणजे इन्स्टिट्यूशन जर असेल तर विथ मिनिमम साठ मार्कापर्यंत आपल्याला मार्क पाहिजेत. आपण ओपनमध्ये असाल तर S C S T P डब्ल्यूसाठी पंचावन्न टक्के. जर आपलं पोस्ट ग्रॅज्युएट असेल आणि त्याच्यासाठी आपलं एम बी ए किंवा पी जी डी एम झाला असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन कुठल्याही सब्जेक्टमध्ये झालं असेल तर आपल्याला त्याच्याने पंचावन्न टक्के मार्क पाहिजेत. S C S T P W B डीसाठी ॲप्लिकेशन आपल्याला करण्यासाठी पन्नास टक्के मार्क पाहिजेत. जर आपलं सी ए झालेलं असेल, चा सी एस झालेलं असेल, सी एम ए झालेलं असेल किंवा I C W A झालेलं असेल किंवा पी एच डी झालेली असेल, तर कुठल्याही सब्जेक्टमध्ये जरी झालेली असेल, सॉरी माफ करा असं नाही, P H D from institu institution of recognise by G O I U G C असं जर झालेलं असेल तर त्यासाठी तर खूप बेटर या ठिकाणी आहे. चार्टर्ड अकाउंटसाठी काय काय डिग्री लागते, कुठली पात्रता असायला पाहिजे, तर बघा, bachelor degree in any discipline from any recognise university institute with membership of Institute of Chartered Accounts of India I C A I या विद्यापीठाची डिग्री आपल्याकडे पाहिजे. The membership of I C A I must have been appointed on before one eleven two thousand twenty five. आपण या तारखेच्या अगोदर आपण त्या ठिकाणी पास पाहिजेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यांच्याकडे डिग्री ती पाहिजे, या तारखेच्या अगोदरची डिग्री पाहिजे. नंतर पाहूयात कंपनी सेक्रेटरीसाठी काय पात्रता आहे. Bachelor degree in any discipline from any recognized university institute with associate fellow membership of Institute Company Secretaries of India I C I I C S I. The membership of I C I S must have been appointed before one eleven two thousand twenty five. एक अकरा दोन हजार पंचवीसच्या पूर्वी आपलं ते झालेलं पाहिजे. फायनान्ससाठीचे या ठिकाणी पोस्ट आहे, त्याची डिग्री मित्रांनो B B A finance banking, B M S finance banking from any recognise university institute Institution with sixty percent mark S C S T P W B D and fifty five percentage in aggregate. तर अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. तर ही जाहिरात जी आहे मित्रांनो, ती जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि फायनान्ससाठी त्यांनी ऑरमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे two years fulfil P G diploma in management finance, full time M B A फायनान्समध्ये M M S finance degree with fifty five percentage marks S C S T P W B D application fifty percent in. अशा पद्धतीचं आपल्याला जर आपलं पी जी झालेलं असेल, डिप्लोमा झालेला असेल किंवा मॅनेजमेंटमध्ये आपलं एम बी ए झालेलं असेल, तर या ठिकाणी फायनान्समध्ये एम बी ए झालं M B A M B A झालेलं असेल, एम एम एस फायनान्समध्ये झालेलं असेल, तर आपल्याला पंचावन्न टक्के मार्क त्या ठिकाणी पाहिजे. एस सी एस टीसाठी हे आरक्षण आहे पन्नास टक्के. अशा पद्धतीची आपण जाहिरात या ठिकाणी पाहत आहोत. G O I U G C with bachelor degree any discipline candidates will required to submit it from institution university regarding specialization in finance. Bachelor of Financial and Investment Analysis with sixty percent mark, पन्नास टक्के, पंचावन्न टक्के S T S C P W B डीसाठी असेल. Bachelor degree in any discipline from recognized university institute with membership of Institution Chartered Accountant Accountant of India I C A I. The membership of I C A I must have been appointed or before one November two thousand twenty five. आपल्याला एक तारखेच्या अगोदरच, एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदरची आपली डिग्री असायला पाहिजे. Bachelor degree of discipline any recognized university institute with membership of Institute of Cost and Management Account of अकाउंटच्या विभागाच्या A C M A, F C M A, I C W A यामध्ये आपली डिग्री झालेली असेल आणि त्याचं एक अकरा दोन हजार पंचवीसच्या अगोदरचं सर्टिफिकेट आपल्याला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठला अर्ज भरता येतो मित्रांनो. हे कंपनी सेक्रेटरीचा अर्ज जबरदस्त पद असतं. आणि bachelor degree in any discipline from any recognized subject या ठिकाणी C F A U S A institute U S एमध्ये आपलं इन्स्टिट्यूट झालेलं असेल इन्स्टिट्यूटचं शिक्षण, तर financial risk manager F R M ज्याला म्हटलं जातं, ज्याला की indus institution with Chartered Financial Analysis certificate, ज्याला सी एफ ए असं म्हटलं जातं, हे यू एस एमध्ये झालेलं असेल तरी चालतं मित्रांनो. Global Association Risk Professional G A R P याच्यामध्ये आपली डिग्री झालेली असेल तरी आपल्याला त्या ठिकाणी कंपनी जे सिक्युरिटी आहे त्यांचा अर्ज आपल्याला भरता येतो. कम्प्युटर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी जबरदस्त हे पद आहे मित्रांनो. बऱ्याच जणांची बॅचलर इंजिनिअरिंग झालेली असते, टेक्नॉलॉजी डिग्री इन कम्प्युटर सायन्समध्ये झालेलं असतं, बी सी ए झालेलं असतं, बी ए झालेलं असतं, कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेली असते, computer application, information technology, electronics, electronics and telecommunication, electronics communication, data science, agriculture अशा पद्धतीच्या खूप जबरदस्त पोस्ट आहेत मित्रांनो या. Intelligence and machines learning from any recognized university या पद्धतीच्या आपल्याकडे डिग्री जर झालेली असेल कुठलीही इंजिनिअरिंगची, कम्प्युटरमधलं कम्प्युटर सायन्स झालेलं असेल मित्रांनो, आपलं डिग्री कम्प्युटरची डिग्री झालेली असेल तर आपल्याला या ठिकाणी हा फॉर्म भरता येतो. कम्प्युटर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या जागा आपल्याला भरता येतो, पण आपल्याला या ठिकाणी मार्काची अट आहे. साठ टक्के ओपनमध्ये असाल तर, एस सी एस टी आणि पी डब्ल्यू बी डीमध्ये असाल तर पंचावन्न टक्के आपल्याला पाहिजेत त्या ठिकाणी. नंतर आहे त्यामध्ये or post graduation degree in computer science, computer engineering, computer application, information technology I T झालेलं असेल तरी चालेल, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल्स, टेक्नॉलॉजी, टेलिकम्युनिकेशन मित्रांनो, telecommunication, electronics, communication, data science, agriculture intelligence and <clears throat> sorry, माफ करा, artificial intelligence artificial intelligence, machine learning with fifty five percentage mark <coughs> ही आहे S C S T P W B डीसाठी फिफ्टी पर्सेंट या ठिकाणी असलेलं आपल्याला पाहिजे आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची ही डिग्री आपल्याजवळ असायला पाहिजे. Graduate with sixty mark, S C S T P W D applicant with fifty five percentage. अशा पद्धतीची ही आपण जबरदस्त या ठिकाणी अ, माहिती पाहू पाहत आहोत, ज्याला की कम्प्युटर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे पोस्ट आहेत आणि त्या ठिकाणी त्याला अर्ज भरायचा आहे. तर त्याला having pass Department of econo Electronics and Accreditation computer course, ज्याला की D O E A double C ही बी लेवलचं या ठिकाणी तुमची लेवल बी पाहिजे. अशा पद्धतीचं तुम्हाला बी जर असेल तर तुम्हाला अर्ज करता येतो. पाहूयात, अग्रिकल्चर इंजिनिअरिंग जे आहे त्याच्या जागा निघालेल्या आहेत. त्याच्यासाठी काय क्वालिफिकेशन पाहिजे? बॅच बॅचलर डिग्री पाहिजे ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगची from any recognized university with a minimum sixty percent mark. Sixty percent mark तुम्हाला पाहिजे आणि फिफ्टी फाय पर्सेंट तुम्हाला अ, त्या ठिकाणी पी डब्ल्यू बी डीसाठी पाहिजे इन ॲग्रिगेट. पा post D graduate degree in agriculture इंजिनिअरिंगसाठी तुम्हाला मिनिमम फिफ्टी फाय मार्क पाहिजे. पी डब्ल्यूमध्ये फिफ्टी पर्सेंट आपल्याला पाहिजे ॲग्रिगेट आणि या ठिकाणी रिकॉग्नाइज युनिव्हर्सिटी तुमची पाहिजे. चला, पुढे पाहूयात. प्लांटेशन अँड हॉर्टिकल्चर यासाठी काय पाहिजे? तर याच्यासाठी तुम्हाला बॅचलर ऑफ हॉर्टिकल्चरची डिग्री पाहिजे आणि ही डिग्री तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, जे की साठ मार्कापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी मार्क पाहिजेत. पी डब्ल्यू बी डी मध्ये पंचावन्न टक्के तुम्हाला मार्क पाहिजे असतात. तर अशा पद्धतीची ही जागा जाहिरात. पोस्ट ग्रॅज्युएट्समध्ये तुम्हाला horticulture with fifty five marks तुम्हाला पाहिजेत. फिफ्टी मार्क तुम्हाला, तुम्ही जर आरक्षणमध्ये असाल तर फिफ्टी फाय मार्क आणि अशा पद्धतीची अ, तुम्हाला अधिकृत युनिव्हर्सिटीची डिग्री तुमच्याकडे पाहिजे. तर पुढे आहेत फिशरीजसाठी. तर फिशरीज मित्रांनो, Bachelor degree of fisheries science from recognized university, sixty percent तुम्हाला मार्क पाहिजेत. आरक्षित जर असाल तुम्ही तर त्याच्यासाठी फिफ्टी फाय पर्सेंटेज तुम्हाला मार्क पाहिजेत. त्याच्यातलं पोस्ट ग्रॅज्युएशन जर असेल फिशरीजमधले तर तुम्हाला पोस्ट फिशरीज सायन्समध्ये तर फिफ्टी फाय मार्क आणि फिफ्टी मार्क पाहिजेत अ, तुम्हाला जर तुम्ही आरक्षणमध्ये असाल तर, आरक्षित असाल तर. फूड प्रोसेसिंगमध्ये मित्रांनो, bachelor degree of food processing. बरेच काही अ, मित्र असतात ज्यांच्या ह्या डिग्री झालेल्या असतात आणि त्यांच्यासाठी खूप जबरदस्त या पोस्ट आहेत. पोस्ट कमी आहेत मित्रांनो, एक दोन एक दोन पाच सात आठ अशा पोस्ट आहेत, परंतु ही डिग्री सुद्धा तशाच लोकांकडे झालेली असते आणि त्यांना मार्क सुद्धा तशाच लोकांना आलेले असतात. तेच लोक या ठिकाणी ॲप्लिकेबल असतात आणि जबरदस्त पोस्ट आहेत, मान सन्मानाच्या पोस्ट आहेत. ह्या ठिकाणी लक्षात घ्या. साठ पर्सेंट तुम्हाला या डिग्रीमध्ये पाहिजेत. कुठल्या डिग्रीमध्ये? तर फूड प्रोसेसिंगच्या, फूड टेक्नॉलॉजीच्या, डेअरी टेक्नॉलॉजी मित्रांनो, रिकॉग्नाइज युनिव्हर्सिटी तुमची आणि सिक्स्टी पर्सेंट मार्क तुमच्याकडे. तुम्ही आरक्षणमध्ये असाल तर फिफ्टी फाय मार्क पाहिजेत. नंतर पोस्ट ग्रॅज्युएशनची डिग्री जर असेल food processing, food technology, dairy technology तर फिफ्टी फाय मार्क्स पाहिजेत तुम्हाला, फिफ्टी फाय पर्सेंटेज पाहिजेत. आरक्षणमध्ये असाल तर फिफ्टी पर्सेंट तुम्हाला त्या ठिकाणी चालतं. खूप जबरदस्त I B P S परीक्षा घेऊन येत आहे आणि सुंदर जागा आहेत, चांगल्या पोस्टच्या जागा आहेत, मान सन्मानाच्या जागा आहेत. पूर्ण इंडियामध्ये कुठेही नोकरी करण्यासारख्या जागा आहेत. लँड डेव्हलपमेंट सॉईल सायन्स मित्रांनो, माती परीक्षण ह्या जागा आहेत. Bachelor of degree in soil science, agriculture, environmental science and any recognized university institution with sixty percent mark. P W B डीमध्ये पंचावन्न टक्के मार्क पाहिजेत. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री तुमची soil science, agriculture, environmental science fifty five percentage तुम्हाला पाहिजे आणि पी डब्ल्यू बी डीमध्ये फिफ्टी मार्क तुम्हाला पाहिजेत. अशा सुंदर जागा. सिव्हिल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंगची तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री पाहिजे. स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगची डिग्री असेल तरी चालेल आणि तुमची अधिकृत विद्यापीठामध्ये ही डिग्री, परंतु सिक्स्टी पर्सेंट तुम्हाला पाहिजेत आणि आरक्षित जर असाल तर फिफ्टी फाय पर्सेंट पाहिजे. Post graduate degree in civil engineering Structural engineering with minimum fifty five marks, S T, S C, P W D आरक्षित असेल तर पन्नास मार्क. अशा पद्धतीची अधिकृत विद्यापीठाची डिग्री तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगची पाहिजे. तर हे मार्क. इंज इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या काही जागा आहेत मित्रांनो, दोन जागा मला वाटतं आहेत आणि बॅचलर डिग्री तुम्हाला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची झालेली असली पाहिजे. इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगची देखील, इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगची पाहिजे. Power system for any recognise university, कुठल्याही विद्यापीठाची पाहिजे. साठ मार्क तुम्हाला पडलेले पाहिजे किंवा तुम्ही आरक्षित असाल तर पंचावन्न मार्क तुम्हाला त्या ठिकाणी पडलेले असले पाहिजेत. अशा पद्धतीची पोस्ट ग्रॅज्युएशन जर असेल, तुमचं डिग्री झालेली असेल इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये किंवा इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्समध्ये झालेली असेल, engineering power system with fifty five mark तुम्हाला पाहिजेत आणि आरक्षणमध्ये असेल तर पन्नास मार्क तुम्हाला पाहिजेत. मीडिया स्पेशलायझेस्टमध्ये मित्रांनो, post graduate degree in mass media आणि mass communication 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 journalism for any recognise university, अधिकृत विद्यापीठामध्ये, इन्स्टिट्यूशनमध्ये पंचावन्न टक्के मार्क तुम्हाला त्याच्यामध्ये पाहिजेत. आरक्षित असेल तर पन्नास टक्के मार्क तुम्हाला त्याच्यामध्ये पाहिजेत. चला, पुढे पाहूयात इकॉनॉमिक्समध्ये. तर इकॉनॉमिक्समध्ये post graduate degree in applied economics with minimum fifty five percentage तुम्हाला पाहिजेत. आरक्षित असेल तर पन्नास मार्क पाहिजेत. जे की candidate for economics economics as one of main subject at all years semesters of the course will be only eligible. तर अशा पद्धतीचं तुम्हाला या ठिकाणी सूचना त्यांनी दिलेली आहे. असिस्टन्स मॅनेजर ग्रेड ए लेवलच्या जागा आपण या ठिकाणी पाहिल्या, ज्याला ए एम असं म्हणतात आणि ती जागा असिस्टन्स मॅनेजमेंटसाठी मॅ हे खूप महत्त्वाचं या ठिकाणी नोटीस सांगितलेली आहे. जे असिस्टन्स मॅनेजरला पोस्ट करणार आहेत, जे फॉर्म भरणार आहेत, त्यांनी वरील पोस्ट भरू नयेत आणि जे खा ज्या ज्यांनी वरील पोस्ट भरलेत ग्रुप ए लेवलच्या, त्यांनी खाली असिस्टन्स मॅनेजरच्या पोस्ट भरू नयेत, असं त्यांनी स्पेशल या ठिकाणी नोटीस सांगितलेली आहे. Bachelor degree in law recognise by U G C, law झालेला पाहिजे, Bar Council India of the purpose of enrolment as the advocate with minimum sixty percent तुम्हाला पाहिजे आणि फिफ्टी फाय पर्सेंट तुम्हाला आरक्षणामधून तुम्हाला पाहिजे. अशा पद्धतीची एल एल एमची degree with minimum fifty five percentage तुमच्याकडे पाहिजे of all sist semesters and years. अशा पद्धतीचं बार काउन्सिलचं सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे, तुमचं एल एल एम झालेलं पाहिजे, you ji C law रिकॉग्नाइजची तुमच्याकडे डिग्री पाहिजे. अशा पद्धतीचा जागा आपण या ठिकाणी पाहत आहोत.